50 वर्षांनी ठाण्यात सेंट जॉन the Baptist हायस्कूलच्या 1975 बॅचचे हृदयस्पर्शी पुनर्मिलन. ठाण्यातील सेंट जॉन the Baptist हायस्कूलच्या 1975च्या पहिल्या एस.एस.सी. बॅचच्या माजी विद्यार्थ्यांसाठी 11 फेब्रुवारी 2025 हा दिवस खास ठरला. 50 वर्षांनंतर या विद्यार्थ्यांनी शाळेत परत येत जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि शालेय जीवनाच्या प्रवासावर चिंतन केले. ही ऐतिहासिक भेट शाळेच्या सध्याचे प्राचार्य फादर थॉमसन किनी यांच्या उपस्थितीत झाली. संस्थेने गेल्या काही दशकांत केलेल्या प्रगतीचा आढावा घेत माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अनुभवांची देवाणघेवाण केली. या प्रसंगी बोलताना प्राचार्य फादर थॉमसन किनी म्हणाले, "आमच्या विद्यार्थ्यांना समाजात ठसा उमटवताना पाहणे अत्यंत आनंददायी आहे. इतक्या वर्षांनंतरही त्यांनी शाळेशी नाते कायम ठेवले आहे, हे पाहून समाधान वाटते." या पुनर्मिलनात विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनाच्या आठवणी शेअर केल्या आणि शिक्षकांनी त्यांच्यावर केलेल्या संस्काराची आठवण काढली. शाळेच्या प्रगतीबद्दल चर्चा करताना विद्यार्थ्यांनी संस्थेच्या उल्लेखनीय वाटचालीबद्दल अभिमान व्यक्त केला. 100 वर्षांहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या सेंट जॉन the Baptist college हायस्कूलने ठाण्यात प्रतिष्ठित स्थान मिळवले आहे. केवळ शैक्षणिक गुणवत्ता नाही, तर सामाजिक आणि नैतिक मूल्यांचा ठसा विद्यार्थ्यांवर उमटवणारी ही संस्था आहे. या पुनर्मिलनाच्या माध्यमातून शिक्षणाच्या चिरस्थायी प्रभावाची प्रचिती आली. माजी विद्यार्थी आणि शिक्षकांचा हा भावनिक सोहळा हा केवळ आठवणींचा प्रवास नव्हता, तर शालेय जीवनाने घडवलेल्या मूल्यांची आणि संस्कारांची पुन्हा एकदा जाणीव करून देणारा क्षण ठरला.
1975ची पहिली बॅच ते आज 50 वर्ष पूर्ण झाले आणि डॉक्टर फादर थॉमस किनी यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरोखरच आभारी आहोत. आणि 50 वर्षापूर्वीच्या आमच्या शाळेच्या जीवनाचा उजाळा देण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलेले आहोत. आम्ही अधूनमधून एकमेकांना भेटतच असतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परदेशामधनं पण आमचे काय कलिग्स या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच 2 दिवस आम्ही त्या शाळेच्या सर्व मागच्या सगळ्या ज्या आमच्या आठवणी आहेत त्याला उजाळा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
कसं काय नियोजन केलं एवढं सर्वांना एकत्र आणण्याचं आणि
आम्ही सगळेजण 6 महिने आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती अटॅच आहोत आणि तेव्हापासून आम्ही सगळ्या एकमेकांच्या संपर्कामध्ये असतोच. पण व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया असल्यामुळे आम्ही असं वाटतं की आम्ही सगळेजण एकत्रच फॅमिली आहोत आणि त्याच्यामुळे हे असं एकत्र येण्याला आम्हाला काय जास्त काय अडचण आलेली नाही आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणून 2 दिवस खूप मौज मस्ती करण्यासाठी आम्ही निघालो.
एकत्र घालवणार आहे.
आम्ही मुलं होणार आहे.
Wonderful feeling. After 50 years, I'm meeting a lot of them for the first time. Getting very emotional just standing here, looking at the building, and all these memories are flooding back. I really have very little to say other than I'm very, very pleased. Thank you.
We thanks Father for giving his valuable time in his busy schedule, and I thanks all my friends who have shown the interest and they came after so many years. Let them enjoy today. Thanks to all. Mr. Kannan, he has come from Australia, and Joy has come from US for this, especially for this program.
And Joy from USA.
Yeah, Yeah, thanks, thanks.